मित्रांनो, कल्पना करा, तुम्ही सकाळी उठलात पण तुमच्या घरचं दृश्य, तुमचे मित्र, तुमचं घर हे संपूर्णपणे वेगळं आहे. म्हणजेच तुमच्या आयुष्याचा एक दुसरा व्हर्जन या दुसऱ्या जगात सुरू आहे आणि यालाच म्हणतात मित्रांनो Parallel Universe, म्हणजेच आपल्यासारखीच एक दुसरी दुनिया. परंतु हे Parallel Universe म्हणजे नेमकं काय आणि मल्टी युनिव्हर्स ही थेरी नेमकी काय म्हणते, सोबतच वैज्ञानिकांनी याला शोधण्याचा कसा प्रयत्न केला आणि क्वांटम Physics मध्ये याचे काय संकेत आहे आणि आपल्यासारखीच कोणती दुसरी दुनिया ही अस्तित्वात असू शकते का, याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, युनिव्हर्स म्हणजे सर्व काही, space, time, matter, energy, galaxies सर्व काही. आणि आपल्या सध्याच्या विज्ञानानुसार युनिव्हर्सचा जन्म हा बिग बँग थेअरीमधून झालेला आहे, म्हणजेच अंदाजे 13.8 अब्ज वर्षापूर्वी. परंतु मित्रांनो, प्रश्न असा आहे की आपल्याला जे युनिव्हर्स दिसतं ते खरं युनिव्हर्स आहे का? कारण आपण जे युनिव्हर्स बघतो त्याला ऑब्झर्वेबल युनिव्हर्स म्हणतात, कारण ऑब्झर्वेबल युनिव्हर्समध्ये आपल्याला अशाच गोष्टी दिसतात ज्याच्यावर प्रकाश पडू शकतो, जेणेकरून तो प्रकाश आपल्या डोळ्यावर रिफ्लेक्ट करेल आणि आपल्याला गोष्टी दिसतील. परंतु या संपूर्ण युनिव्हर्समध्ये आपण फक्त 4%च मॅटर्सला बघू शकतो आणि उरलेले 96% म्हणजेच डार्क मॅटर आणि डार्क एनर्जी. म्हणजेच युनिव्हर्स इतकं विशाल आहे की आपल्याला फक्त या संपूर्ण युनिव्हर्सचा एक 4%च भाग दिसतो. यातल्या ज्या भागांमध्ये प्रकाश पोहोचत नाही तो भाग आपण अजूनही बघितलेला नाही आणि त्यामुळे ही संपूर्ण घटना एक वेगळी रियालिटी निर्माण करते आणि याच रियालिटीमधून मित्रांनो Parallel Universe चा जन्म होतो. आता Parallel Universe म्हणजे एक असं युनिव्हर्स जिथे आपल्यासारखीच परिस्थिती थोड्या विविध फरकांसह अवेलेबल असते. उदाहरणार्थ, या युनिव्हर्समध्ये तुम्ही आज नोकरी केली असती तर कदाचित त्या युनिव्हर्समध्ये तुम्ही उद्या नोकरी केलीच नसती. दुसरं उदाहरण घ्यायचं झाल्यास तुम्ही इथे शिक्षणाचा वेगळा मार्ग निवडला असता आणि कदाचित तिथे तुम्ही शिक्षणच घेतलं नसतं. म्हणजेच या युनिव्हर्स मधले तुम्ही आणि त्या युनिव्हर्स मधले तुम्ही यांच्यामध्ये फरक हा दिसूनच येतो. परंतु याबाबत वैज्ञानिक सिद्धांत काय सांगतात, तर वैज्ञानिक सिद्धांत या पॅरलल युनिव्हर्सला मल्टिव्हर्स थेरी सोबत जोडतात. तर मित्रांनो, मल्टिव्हर्स थेरी अशी म्हणते की आपलं युनिव्हर्स हे फक्त एक नाही तर आपल्यासारखे अनेक युनिव्हर्स या सृष्टीमध्ये अस्तित्वात आहेत, परंतु प्रत्येक युनिव्हर्सचे नियम, इतिहास आणि भविष्य हे वेगळं असू शकतं. आता सर्वप्रथम लेवल 1 मल्टिव्हर्सला म्हटलं जातं इन्फिनाइट युनिव्हर्स, ज्या थेरीनुसार सांगितलं जातं की युनिव्हर्स हे अनंत आहे, ज्यामध्ये मॅटरच्या रॅन्डम वितरणामुळे कुठेतरी आपल्यासारख्याच अनेक पृथ्व्या अस्तित्वात असू शकतात. त्यानंतर येतो मित्रांनो लेवल 2 मल्टिव्हर्स, ज्याला बबल युनिव्हर्स असं म्हटलं जातं, ज्यामध्ये आपला युनिव्हर्स हा एका बबल प्रमाणे आहे. आता इतर युनिव्हर्स म्हणजे इतर बबल्स. आता यामध्ये बबल कोलायजनचे अनेक प्रकार आढळून येतात आणि बबल कोलायजन म्हणजेच बिग बँग थेअरी. परंतु काही वैज्ञानिक लेवल 3 मल्टिव्हर्सचा सुद्धा उल्लेख करतात, ज्यालाच क्वांटम युनिव्हर्स असं म्हटलं जातं. आता या क्वांटम युनिव्हर्स प्रमाणे युनिव्हर्स तर अनेक असतील, पण प्रत्येकाची टाइम लाईन ही वेगवेगळी असेल. म्हणजे दोन्ही युनिव्हर्समध्ये पॅरलल पृथ्वी असतील आणि प्रत्येक पृथ्वीवर राहणारा व्यक्ती हा तुमच्याशीच निगडीत असेल. फक्त फरक एवढाच असेल की या पृथ्वीवर जर तुम्ही चहा पित असाल तर त्या पृथ्वीवर तुम्ही कॉफी पित असाल. परंतु यापेक्षाही स्ट्रॉंग थेरी मानल्या जाते ब्रेन मल्टिव्हर्सची, ज्याला स्ट्रिंग थेरी असं सुद्धा म्हणतात, ज्यानुसार युनिव्हर्स हे 3D membrane सारखं आहे. म्हणजेच अनेक मेम्ब्रेन्स हे एकत्र येतात आणि एकमेकांना धडकतात आणि यातून नवीन युनिव्हर्सची निर्मिती होते. आता या पॅरलल युनिव्हर्समध्ये क्वांटम Physics ची सुद्धा एक थेरी जोडल्या जाते, ज्यानुसार या क्वांटम Physics मध्ये अनेक गोष्टी घडतात, ज्यामध्ये पहिला आहे डबल स्लिट एक्सपेरिमेंट, ज्यानुसार सिंगल पार्टिकल एकाच वेळी दोन ठिकाणी दिसतो, म्हणजेच दोन युनिव्हर्समध्ये दिसतो. दुसरा आहे क्वांटम इनलार्जमेंट, ज्यानुसार दोन कण हे खूप दूर असतानाही एकमेकांशी कनेक्टेड असतात. म्हणजेच तुम्ही एका पृथ्वीवर राहत असाल आणि पॅरलल पृथ्वी जर दुसरीकडे असेल तर त्यामध्ये असणारा व्यक्ती हा तुमच्याशी कनेक्टेड नक्कीच असणार. आणि त्याच्यानंतर येतं प्रॉफिटेबल रियालिटी, ज्यामध्ये रियालिटी ही ड्रामास्टिक नाही तर ऑब्झर्वेशनवर अवलंबून आहे. म्हणजेच तुम्ही ज्या गोष्टी या पृथ्वीवर ऑब्झर्व करत असाल नक्कीच त्या गोष्टी त्या दुसऱ्या पृथ्वीवर राहणाऱ्या तुम्हाला दिसत असतील. आणि हे संकेत आहे मित्रांनो की आपल्यासारखं असणारी एक दुसरी पृथ्वी सुद्धा या संपूर्ण सृष्टीमध्ये अस्तित्वात आहेच. आता या पॅरलल युनिव्हर्समध्ये काही विविध वैज्ञानिकांनी आपली वेगवेगळी मते मांडली आहे, ज्यामध्ये ह्यूज रॅवेट म्हणाले की प्रत्येक क्वांटम डिसिजन एक वेगळं युनिव्हर्स तयार करतो. सोबतच मचाओ काकू म्हणाले की स्ट्रिंग थेअरीद्वारे Parallel Universe हे संपूर्णपणे शक्य आहे. यामध्येच स्टीफन हॉकिन्स यांनी सुद्धा याला पुरावा दिला आणि ब्लॅक होलची नवी थेरी आपल्या जगासमोर आणली. परंतु मित्रांनो, या संपूर्ण थेरीमध्ये प्रत्येक युनिव्हर्समध्ये तुम्ही सुद्धा आहात आणि प्रत्येक युनिव्हर्समध्ये तुम्ही तुमचे एक वेगळं जीवन जगत आहात. परंतु Parallel Universe हे अजूनपर्यंत पूर्ण प्रमाणित नाही. परंतु scientific evidence, quantum mechanism, string theory आणि कॉस्मॉलॉजी याचे पूर्ण संकेत देत आहेत. म्हणजेच जे एकेकाळी सायन्स फिक्शन होतं ते आज रियालिटी बनत चाललेलं आहे. म्हणजेच आपल्यासारखी दुसरी दुनिया ही फक्त कल्पना नाही तर शक्यता आहे. तर मित्रांनो, आपलं युनिव्हर्स फक्त एक कथा नाही तर मल्टी युनिव्हर्समध्ये आपण फक्त एक भूमिका निभवत आहोत. म्हणजेच तुमची भूमिका या युनिव्हर्समध्ये वेगळी असेल आणि दुसऱ्या युनिव्हर्समध्ये नक्की वेगळी असेल, परंतु तुम्ही संपूर्णपणे या जगात अस्तित्वात आहात हे मात्र प्रमाणित आहे. परंतु मित्रांनो, तुमचे या Parallel Universe आणि मल्टिव्हर्स बद्दल काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून घ्या. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.